नमस्कार, मी मोनिका, Monika's Kitchen चॅनलवर आपलं स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत मसाला shewga bhaji कशी बनवायची. शेवग्याच्या शेंगामध्ये vitamin, calcium, protein हे सर्व प्रकारचे घटक आहेत. शेवग्याच्या शेंगा फार औषधी आहेत. shewga सगळ्यांच्याच घरी बनतो, पण अशा प्रकारे मसाला shewga bhaji नक्की करून पहा. आणि तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल किंवा Monika's Kitchen चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी शेवग्याच्या शेंगा नीट करून स्वच्छ धुवून घेऊया. शेंगा धुवून झाल्यानंतरून आता मी एका कढईमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये ह्या शेवग्याच्या शेंगा टाकून घेणार आहे. शेवग्याच्या शेंगा इथे मी मीडियम आकाराच्या कट केलेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यापेक्षा बारीक देखील कट करू शकता. कढईमध्ये 1 ग्लास पाणी ॲड करून त्यामध्ये शेवग्याच्या शेंगा टाकून यामध्ये 1 चमचा मीठ ॲड केलेला आहे. आता गॅसवर ही कढई ठेवून त्यावर झाकण ठेवून ह्या शेंगा शिजवून घेऊया. गॅसचा हाय फ्लेम करून साधारण 10 मिनिटांमध्ये शेवग्याच्या शेंगा परफेक्ट शिजून होतात. ज्यावेळेस तुम्ही शेवग्याच्या शेंगा शिजवण्यासाठी त्यामध्ये पाणी ॲड करता ते पाणी शेवग्याच्या शेंगा शिजतील इतकंच ॲड करा. शेवग्याच्या शेंगा शिजण्यासाठी ठेवून 10 मिनिटं झालेले आहेत आणि 10 मिनिटांमध्ये शेवग्याच्या शेंगा चांगल्या शिजलेल्या आहेत. शेवग्याच्या शेंगा शिजून झाल्यानंतर आता आपण काही बेसिक मसाले भाजून घेऊया. अर्धी वाटी सुकं खोबरं, 2 चमचे धने, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या, 2 ते 3 इंच आलं. आता हे सर्व कढईमध्ये टाकून त्यामध्ये तेल ॲड करून हे मसाले चांगले फ्राय करून घेऊया. इथे मी सुकं खोबरं वापरलेलं आहे. तुमच्याकडे जर ओलं खोबरं असेल तर ते देखील वापरू शकता. तेलामध्ये हे सर्व चांगलं फ्राय झाल्यानंतरून आता हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. मसाले मिक्सरला बारीक करून झाल्यानंतरून कढईमध्ये 4 चमचे तेल ॲड करून घेऊया. तेल कडकडीत गरम करून झाल्यानंतरून तेलामध्ये एक बारीक चिरलेला कांदा ॲड करून तो लाल रंगाचा होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा. तेलामध्ये कांदा लाल रंगाचा होईपर्यंत परतून घेतल्यानंतर यामध्ये एक बारीक चिरलेला टमाटर ॲड करून तेलामध्ये टमाटरसुद्धा तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा आणि टमाटर तेलामध्ये फ्राय झाल्यानंतरून आता यामध्ये काही मसाले ॲड करून घेऊया. 1 चमचा मिरची पावडर टाकायची आहे. ही मिरची पावडर कलरची आहे. मिरची पावडरचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा हळद ॲड करून घेऊया. त्यानंतर इथे मी 1 चमचा घरचा कुटलेला मसाला ॲड केलेला आहे. तुमच्याकडे जर घरचा कुटलेला मसाला नसेल तर 1 चमचा कांदा लसूण मसाला ॲड करा. त्यानंतर 1 चमचा धना पावडर ॲड करून सर्व मसाले तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेऊया. मसाले चांगले तेल सुटेपर्यंत फ्राय करून झाल्यानंतरून यामध्ये मिक्सरला बारीक केलेलं वाटण ॲड करूया. तेलात फ्राय केलेले मसाले आणि मिक्सरला बारीक केलेलं वाटण यामध्ये ॲड केल्यानंतरून एकजीव होईपर्यंत चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते पाणी यामध्ये टाकून चांगलं मिक्स करून घेऊया.
कढईवर झाकण ठेवून या मसाल्याला तेल सुटेपर्यंत तो फ्राय करून घ्यायचा आहे. मसाले जितके चांगले तेलामध्ये फ्राय करतो भाजी तितकीच चवदार होते. 2 मिनिटं मसाला झाकण ठेवून फ्राय केल्यानंतरून त्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता या मसाल्यामध्ये शिजवून घेतलेल्या शेंगा ॲड करायच्या आहेत. मसाल्यामध्ये शिजवून घेतलेल्या शेंगा टाकल्यानंतरून मसाला आणि शेवग्याचा एकजीव होईपर्यंत हे परतून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतरून यामध्ये मी 4 चमचे शेंगदाण्याचा कूट ॲड केलेला आहे. भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट ॲड केल्यामुळे भाजीची चव आणखी वाढते. शेंगदाण्याचा कूट भाजीमध्ये मिक्स करून यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर गार्निश करून यावर 2 मिनिटं झाकण ठेवून भाजी वाफवून घेऊया. भाजी वाफून होईपर्यंत तुम्ही जर अजूनपर्यंत Monika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. अशा प्रकारे एकदम रसरशीत आणि चमचमीत मसाला shewga bhaji तयार आहे. ही रेसिपी नक्की करून पहा आणि रेसिपी कशी झाली हे कमेंट करून कळवायला विसरू नका.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या Monika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा.